नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, प्रायव्हेट कर्मचाऱ्यांना मिळणार अधिक पेन्शन, सरकार मोठा निर्णय घेण्याच्या विचारात, जाणून घ्या सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. प्रायव्हेट नोकरी करणाऱ्या कोट्यवधी लोकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शनचा विचार करणाऱ्या सरकारने आता खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या दीर्घकाळ केल्या जाणाऱ्या मागणीची दखल घेतली आहे. खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्येही तीन पट वाढ होण्याची शक्यता आहे. खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांची पेन्शनसाठी पेन्शन कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ई पी एफ ओद्वारे व्यवस्थापित केले जाते, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या पगारातून मासिक योगदान दिले जाते आणि त्यातील काही भाग कर्मचारी पेन्शन योजनेत ई पी एस होतो, जो निवृत्तीनंतर पेन्शन म्हणून दिला जातो. किमान पेन्शन मर्यादा वाढणार. या प्रकरणाशी संबंधित एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की केंद्र सरकार कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे ई पी एस अंतर्गत सध्याच्या किमान पेन्शनच्या एक हजार रुपयावरून तीन हजार रुपये प्रति महिना वाढवण्याचा विचार करत आहे. पुढील काही महिन्यात किमान पेन्शनमधील ही वाढ लागू होऊ शकते. ई पी एस भारतातील कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ई पी एफ ओद्वारे चालवली जाणारी एक निवृत्ती योजना आहे, जी संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन प्रदान करते. ई पी एसला नियोक्त्याच्या योगदानाच्या काही भागाद्वारे निधी दिला जातो. ई पी एस पेन्शनमध्ये वाढ. काही माध्यमांच्या वृत्तानुसार सरकार किमान पेन्शन तीन हजार रुपये करण्याचा निर्णय घेऊ शकते. कामगार संघटना आणि पेन्शनधारक संघटनांकडून बऱ्याच काळापासून पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी केली जात असून महागाई खूप वाढली आहे म्हणून पेन्शन देखील वाढली पाहिजे, पण गेल्या अकरा वर्षापासून त्यात कोणतीही वाढ झालेली नाही, असा युक्तिवाद त्यांच्याकडून करण्यात आला. E P S ninety five राष्ट्रीय आंदोलन समिती आणि कामगार संघटनांनी किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपये पर्यंत वाढवण्याची, महागाई भत्ता आणि पेन्शनधारक आणि त्यांच्या जोडीदारासाठी मोफत वैद्यकीय सुविधा देण्याची मागणी केली आहे. दरम्यान सरकारने किमान पेन्शन तीन हजार किंवा त्याहून अधिक वाढवली तर सरकारच्या तिजोरीवरील भार वाढेल. त्याचवेळी याआधी दोन हजार वीसच्या सुरुवातीला अर्थ मंत्रालयाने किमान दोन हजार रुपये पेन्शनचा प्रस्ताव नाकारला होता. ईपीएसचा एकूण निधी आठ लाख आठ लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे आणि या योजनेअंतर्गत एकूण पेन्शनधारकांची संख्या सुमारे अठ्याहत्तर पॉईंट पाच लाख असून यापैकी छत्तीस पॉईंट सहा लाखाहून अधिक लोकांना दरमहा किमान हजार रुपये पेन्शन मिळते. खासगी क्षेत्रात म्हणजे प्रायव्हेट कंपन्यांमध्ये नोकरी करणाऱ्या लोकांच्या मूळ पगाराच्या बारा टक्के रक्कम ई पी एफ खात्यात जमा केली जाते. तसेच कंपनी कर्मचाऱ्यांच्या पी एफ खात्यातही तीच रक्कम जमा करते. तर नियोक्त्याद्वारे जमा पैशांपैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के रक्कम ई पी एसमध्ये योगदान दिले जाते. धन्यवाद.